ही नगरपालिका ही 160 वर्ष जुनी नगरपालिका आहे. 160 वर्षामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने काम केलेलं आहे. मी कोणालाही असं म्हणू शकत नाही की आम्ही आल्यामुळं चमत्कार झाला आहे, असं नाही आहे. पण नक्कीच या शहराचं राजकारण, नगरपालिकेचं राजकारण सुधरवण्याचं काम हे नक्कीच डॉक्टर सुधीर तांबे आल्यानंतर सुरू झालं. त्याच्यापूर्वीचा जो काळ होता त्याच्यामध्ये एक हाती नेतृत्व नव्हतं, त्यामुळे नगरसेवक वेगवेगळ्या भूमिका पार पाडायचे, वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचे. अनेकदा असं व्हायचं की 6-6 महिन्याला नगरसेवकांच्या हाताला खाज यायची आणि नगराध्यक्ष बदलायचा. नगराध्यक्ष बदलायचे काही काही किस्से तर आम्ही असे ऐकलेले आहेत की गादीत कोंबून नगरसेवक गायब केलेले आहेत.
बापरे!
असे जुने किस्से सांगितले जातात.
सांगतात. हो.
म्हणजे विशेष करून आमचे ज्येष्ठ नेते होते केशवराव मुर्तडक, ते फार किस्से सांगायचे, कारण त्यांनी ते अगदी खंडेलवाल महाराजांच्या काळापासून नगरसेवक होते किंवा त्या प्रक्रियेत होते.
काळात
मुद्दा काय झाला, 1991ला पहिल्यांदा काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर साहेबांनी निवडणूक लढवली.
निवडणूक लढवली.
नवीनच आमदार थोरात साहेब झालेले होते 85ला. डॉक्टर तांबे साहेब त्यावेळेस नगराध्यक्ष झाले. त्यांच्याकडे एक व्हिजन होतं, त्यांना काम करायची इच्छा होती. पहिलाच निर्णय त्यांनी म्हणजे जे घेतले त्याच्यामध्ये रिंग रोड संगमनेरला, जो आत्ता अकोले बायपास आपला आहे, जो गावातून जाणारा जो बायपास आहे, म्हणजे मोठा बायपास नाही, तो छोटा बायपास आहे, तो बायपास डॉक्टर तांबे साहेबांच्या काळात झाला.
हो, आतला.
त्या काळामध्ये जकात हेच एकमेव नगरपालिकेचं उत्पन्नाचं साधन होतं आणि कर्मचाऱ्यांचे पगार नगरपालिकेला करावं लागत होते.
उत्पन्न साधन होतं.
जकात पकडण्यासाठी, जकात चोरी पकडण्यासाठी डॉक्टर तांबे साहेब आणि त्यांचे सर्व तरुण जे नगरसेवक सहकारी होते ते रात्रभर जकात नाक्यावर बसायचे आणि तिथून उत्पन्न कसं वाढेल हे बघितलं जायचं.
बरं.
त्याच्यातून, कारण त्याच्यातून पगार कर्मचाऱ्यांचे होत होते, त्याच्यातून साफसफाई व्हायची, तेव्हा त्याच्यातून दिवाबत्ती होत होती.
कर्मचाऱ्यांचे व्हायचे.
ही वस्तुस्थिती आहे. नंतर फिल्ट्रेशन प्लांट पाण्याचा जो आहे, हे जे विरोधक सांगतात ना फिल्ट्रेशन नाही आहे, फिल्ट्रेशन नाही आहे, त्यांना म्हणावं की तुम्ही एक महिना विदाऊट ROचं तुम्ही पाणी प्या, तुमच्या घरी आजारी पडले तर सगळा खर्च मी करेल.
आत्ता बोलतायत. हं, हं.
हे फिल्ट्रेशन प्लांट त्या काळामध्ये डॉक्टर तांबे साहेबांच्या काळात झालं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं जे पुतळा आहे, स्मारक आपल्या माळीवाड्यामध्ये विठ्ठल आपल्या मारुती मंदिरासमोर, ते डॉक्टर तांबे साहेबांच्या काळामध्ये झालेलं आहे.
स्मारक आणि मारुती मंदिर.
जेधे कॉलनी जी आहे, जेधे कॉलनीमध्ये तिथं जे समाज मंदिर आहे त्याच्यातलं वाल्मिक महाराजांची जी म्हणजे ज्याचं प्राणप्रतिष्ठा आहे ती सुद्धा डॉक्टर तांबेंच्याच काळात झालेली आहे.